देता का? एवढी जनता आहे काय पाठीमागे? ठीक आहे, आता हार झाल्यानंतर त्याला उद्या म्हणतील की यांना कारण लागतात, SIR लावला गेला. जर एवढी लोकप्रियता होती तर 10-10 हजार रुपये का घातले त्यांच्या खात्यात? हे कुठली रेवडी वाटली? आणि याचा सगळा आता पैसे निवडणुकीच्या सरकारी तिजोरीची लूट करून निवडणुकीमध्ये रेवडी वाटून जर निवडणुकांचा निकाल अशा पद्धतीनं फिरवला जात असेल, मतदार याद्यामध्ये घोळ करून निवडणूक निकाल फिरवले जात असतील तर 90% निकाल येणारच. हे सगळं काही देशामध्ये चाललेलं आहे, हे पारदर्शी काही होत नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचे हे निकाल उद्याच्या लोकशाहीला धोका पोहोचवणारे आहेत. संविधानावर हा देश उद्या चालेल की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे निकाल आहेत. निकाल हा काय असतो? जय पराजय हा असतो, आम्ही तो स्वीकारला आहे, पण भविष्य मात्र या देशाचा लोकशाहीवर टिकणार आहे का ही भविष्यातील चिंता आहे.